नमस्कार, मी वैद्य समीर मुकुंद परांजपे, ShreeVallbh Ayurvedashram आणि Parineeta Women Wellness Center यामध्ये आयुर्वेदाच्या माध्यमातून लोकांना, रुग्णांना आरोग्य लाभ व्हावा यासाठी म्हणून आम्ही अखंड काम करीत आहोत. या ऋतूमध्ये होणाऱ्या बदलामध्ये आता काहीच दिवसामध्ये पावसाळा सुरू होणार आहे, गरमीचे दिवस चालू आहेत आणि एक मधलाच एक कालावधी जो असतो त्याला ऋतुसंधी असं म्हणतात, <clears throat> ज्याच्यामध्ये एक विशिष्ट प्रकारचं असं कुंद वातावरण, अनेक वेळा वारा वाहत नाही, खूप उकडत असतं, गरम होत असतं, सगळं शरीर चिकचिकीत होतं आणि असं मनाला फ्रेश वाटत नाही आणि एक विचित्र असं बंद कोंदट असं वातावरण तयार होतं. आणि यामध्ये <clears throat> शारीरिक, मानसिक एक उत्साह हानी झालेली असते किंवा खूप उन्हाळ्यामुळे आपला अग्नी, पचनसंस्था ही मंद झालेली असते आणि या अशा स्थितीमध्ये <clears throat> काही त्रास लोकांना व्हायला लागतात. खूप गरमीमुळे कुणाच्या अंगावरती अधिक प्रमाणामध्ये मुरमं यायला लागतात किंवा कुणाला गळवं होतात, कुणाला केस्तुळ्या होतात, कुणाचं तोंड येतं, कुणाचं पोट साफ होत नाही, कुणाला नीट झोप लागत नाही, खूप पंख्याचा वारा किंवा खूप थंड सरबत यांच्यामुळे शरीर अगदी जखडून जातं, फ्रेश वाटत नाही. अशा अनेक तक्रारी अनेक लोकांच्या अनुभवास येत असतात. आणि इथे आयुर्वेदाचं काहीतरी वेगळं सांगणं आहे, ते माणसाने लक्षात घ्यायला हवं. पुरेसे आंबे खाऊन झालेत, <clears throat> shrikhand खाऊन झाले, सरबतं खाऊन झालेत, पिऊन झालेत, काही फळं, फळांचे रस पिऊन झालेत आणि त्याच वेळेला वातावरणामुळे अग्नी, पचन संस्था मंद झाले. अशी एक स्थिती आहे ज्याच्यामध्ये भरपूर पाणी प्या किंवा फळांचे रस प्या, अनेक फळं खा असे सल्ले मिळाल्यामुळे तेही शरीरामध्ये भरपूर टाकून झाले. अशा वेळेला जे काही शरीर जडावलेलं आहे, सुस्तावलेलं आहे, ढेपाळलेलं आहे, उत्साह हानी झाली, अशा शरीराला कुठेतरी मदतीची गरज आहे. आणि ती गरज म्हणजे शरीरात संचय होणारा वातदोष हा आपल्याला नियंत्रणात ठेवणं, वाढणारी रुक्षता कमी करणं, याच्यासाठी आयुर्वेदामध्ये बस्ती चिकित्सा सांगितलेली आहे. आणि ही बस्ती चिकित्सा ही या कालावधीमध्ये अतिशय गुणकारी ठरताना दिसते, ज्याच्यामध्ये वायूचं कार्य उत्साहवर्धन हे आहे.
अग्नीला संदोषित करणे, अग्नीला प्रसन्न करणे, रसधातू चांगला करणे, यासाठी शरीरातली उष्णता कमी करणे, मलमूत्रांचं प्रवर्तन होऊन जाणे आणि शरीराला हलकं वाटणे, छान वाटणे, सुंदर स्वच्छ घाम येऊन गेलाय आणि शरीराचा चिकचिकीतपणा दूर झालेला आहे, पोट चांगलं साफ झालेलं आहे, अशी स्थिती असेल तर किती छान. याच्यासाठी आयुर्वेद सांगतो की या ऋतूमध्ये, या ऋतुसंधीमध्ये वैद्यांच्या मार्गदर्शनाने कुणाला दूध आणि एखाद्या सिद्ध तुपाचा बस्ती आवश्यक असेल, कुणाला कॉन्स्टिपेशन आहे, मलावष्टंभ आहे, संडासला खडे होत आहेत किंवा पोट साफ होत नाही आहे, त्याच्यामुळे बेचैनी आहे, पोट डब्बं डब्बं झालं आहे, पोटात गुबारा धरून राहिला आहे, स्वस्थता नाही आहे, अस्वस्थ वाटते, बेचैन वाटते, तर एखाद्या काढ्याचा आणि तेलांचा बस्ती घेणे. खूप रुक्षता असेल त्यावेळेला एखाद्या औषधीसिद्ध तेलाचा बस्ती घेणे, आणि तो सुद्धा कसा, तर छान अंगाला तेल मालिश मसाज करून, कुणाला झोप वगैरे येत नसेल, इंद्रिय मेंदू शांत व्हावा, चिडचिड होत असेल तर छान शिरोधरा करून अंगाला तेल लावून नंतर अशा प्रकारचा बस्ती घेणे. मग तो आठवड्याकाठी एकदा असेल किंवा काही आवश्यक अवस्थांमध्ये वैद्यांच्या सल्ल्याने 3 बस्ती असतील किंवा 7 बस्ती असतील, व्याधीनुसार सुद्धा त्याच्यामध्ये बदल करता येतात. तर ते वैद्यांच्या सल्ल्याने योग्य त्या औषधांचे, काढ्यांचे, दुधातुपांचे असे बस्ती घेऊन छान पोट साफ करून कोठ्यातली उष्णता सगळी हलकी करून कमी करून मग मनाला जे प्रसन्न वाटतं, भले बाहेरचं वातावरण कुंदा असेल किंवा तंग असेल, वारा वाहत नसेल, गरम होत असेल, तरीसुद्धा आपलं शरीरातलं अंतर्बाह्य जर स्वच्छता नीट झालेली असेल तर या वातावरणाचा त्रास होत नाही, कमी होतो. आणि हे नीट वैद्याच्या मार्गदर्शनाने जर समजा जमलं आणि आरोग्य प्राप्ती करून घेता आली तर किती छान. तर जरूर या बस्ती चिकित्सेचा लाभ घ्या. ज्या ठिकाणी जिथे असाल त्या वैद्यांच्या मार्गदर्शनाने हे करा आणि तुमचा अग्नी छान करा, तुमचा रसधातू छान करा. मनाला उत्साह देणारी अशी चिकित्सा ही बस्ती ही चिकित्सा अर्धचिकित्सा म्हणून सांगितलेली आहे, तिचा अवलंब करा आणि आरोग्य संपन्न व्हा. धन्यवाद.